Vaishali's Recipe आज आपण पोह्याचा मस्त असा एक खमंग nashta बनवतोय. लगेच आता सुरुवात करूया. इथे मी आता 1 कप पोहे घेतले आहेत. याला आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतले आहेत. तर आता हे धुवून झालेत. हे असेच आपण एक 5 ते 10 मिनिट ठेवूया, म्हणजे हे छान नरम होतील आणि नंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. आणि यामध्येच आपण थोडंसं पाणी घालूया आणि याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय. तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता 1 कप रवा घालायचा आहे आणि 0.75 कप दही घातलं आहे. परत एकत्रित सगळं फिरवून घेऊया आणि छान वाटून झालं की एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि हे असंच आता एक 10 मिनिट बाजूला ठेवूया, म्हणजे यातला रवा जो आहे तो छान फुलेल. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण थोड्याशा तेलावर भाज्या परतून घेऊया. तर 1 चमचा मी तेल घातलंय. मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की 1 चमचा उडदाची डाळ घातली आहे. डाळ थोडीशी परतून झाली की 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. हे सगळं एकत्रित अर्धा मिनिट परतून घ्यायचंय. तर यामध्ये तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. तर मी इथे सिमला मिरची, हिरवे मटार घातले आहेत. तर हलकंसं याला परतून घ्यायचंय आणि लगेच किसलेलं गाजर घालूया. तर तुम्हाला यामध्ये कोबी, कांदा, स्वीटकॉर्न अशा भाज्यासुद्धा घालता येतील. फार वेळ याला परतायचं नाही, फक्त मिक्स करायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपण एक झटपट चटणी बनवूया. तर आपल्याकडे बऱ्याच वेळा ओलं खोबरं नसतं, तर अशा वेळेस तुम्ही सुक्या खोबऱ्यापासून सुद्धा चटणी बनवू शकता. तर मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी डाळवं, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. तर मस्त अशी चटणी तयार झाली आहे. यावरून तुम्ही फोडणीसुद्धा घालू शकता, पण मी अशीच ठेवणार आहे. पीठ भिजून पण आता 10 मिनिट झाली आहेत. तर व्यवस्थित असं पीठ भिजलेलं आहे. फार घट्ट वाटलं तर थोडा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, पण हे अगदी व्यवस्थित पीठ झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता या भाज्या पण थंड झाल्यात तर या घालूया. तर एकदम मस्त असं हे कलरफुल दिसतंय. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चमच्यानी सगळं मिक्स करून घेऊया आणि शेवटी यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे किंवा तुम्ही अर्धा चमचा खायचा सोडा सुद्धा घालू शकता. परत हलकंसं फेटून घ्यायचं आहे आणि लगेच आता याचे अप्पम बनवायचे आहेत.
तर आता इथे मी पॅनमध्ये थोडंसं तूप घातलंय. तर तुपातले खायला खूप छान लागतात. याला आपण पोह्याचे उत्तप्पम किंवा पोह्याचे appam सुद्धा म्हणू शकतो. तर साधारण 1.5 चमचा मी बॅटर घातला आहे. आता झाकण न ठेवता हे असेच मंद गॅसवर भाजून घ्यायचेत आणि वरून थोडेसे ड्राय व्हायला सुरुवात झाली की मग पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असा याला रंग आलाय आणि खूप छान दिसतंय. आणि खालच्या बाजूने पण व्यवस्थित भाजून झालं की परत पलटून घ्यायचंय. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजल्या गेलंय. तर गरमागरम तर हे खायला छानच लागतात, पण अगदी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिले आणि थंड झाले तरी खूप भारी लागतात. आज आपण खमंग दही धपाटे बनवतोय. तर हे दही धपाटे अगदी सहज बनवता येतात, सोबत भाजीचीही गरज नाही. कैरीचं लोणचं किंवा चटणी असली तरी खायला एकदम छान लागतात. दही धपाटे करण्यासाठी इथे मी आता 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तर आपल्या घरातली जी आमटीची वाटी असते त्यांनीच मी 2 वाटी घेतलंय. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचंय आणि अर्धी वाटीच बेसन म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलंय. 1 चमच्याला थोडंसं कमी मीठ घालायचंय. 2 चिमूट हिंग, 1 चमचा ओवा घालूया आणि 2 चमचे म्हणजे आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने 2 चमचे धणे जिरे पूड घातली आहे. 2 चमचे तीळ घालायचेत. आणि इथे मी आता लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलंय. तर 4-5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन खलबत्त्यात दोन्ही कुटून घेतलं होतं. कोथिंबीर घालूया. तुम्ही लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. थोडंसं मी हाताने मिक्स करून घेतलंय. तर यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि साधारण आपला पोहे खायचा चमचा असतो त्यांनी 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घातलंय. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. कोरडे जिन्नस सगळे मिक्स करून घेतल्यानंतर 4 चमचे दही घालूया. तर या चमच्याने मी 4 चमचे दही घालतीये. दही नसेल तर तुम्ही ताकामध्ये हे पीठ भिजवून घेतलं तरी चालेल. तर 4 टेबलस्पून मी दही घातलंय आणि 2 टेबलस्पून तेल घालूया. थोडंसं मोहन घातलं म्हणजे हे धपाटे खायला एकदम खुसखुशीत लागतात. हे दही आणि तेल या पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय.
तर पीठ आपल्याला फार घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सैलसर मध्यम स्वरूपाचं पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय, तर फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही, मध्यम असं पीठ भिजवून घेतलंय. शेवटी अगदी थोडंसं पाव चमचा तेल खाली घालूया आणि या पिठाला एकसारखं करून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. आणि लगेच आता याचे धपाटे बनवायला सुरुवात करायची आहे. हे पीठ फार वेळ असंच ठेवायचं नाही, कारण फार वेळ ठेवलं तर ज्वारीचं पीठ असल्यामुळे याला पाणी सुटतं. आता पोळपाटावर खाली थोडं आधी पीठ घालूया, त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि आपण जशी भाकरी थापून घेतो त्याप्रमाणेच थापून घ्यायचंय. तर या 4 बोटाच्या साहाय्याने थापायचं, म्हणजे हे धपाटं आपोआप मोठं होतं. तुम्हाला भाकरी थापायची सवय असेल तर अगदी भराभर तुम्ही हे थापून घेऊ शकता आणि थापायला जमलंच नाही तर लाटण्याने सुद्धा लाटता येतं. थोडंसं लाटण्याला हवं तर पीठ लावून घ्यायचं आणि कडेकडेने लाटून घ्यायचं. तर अगदी भराभर असे लाटून सुद्धा धपाटे तयार होतात. तर आता इथे मी हे लाटून घेतलंय आणि लाटून किंवा थापून जमत नसेल तर आता आपण ओल्या कपड्यावर थापून बनवूया. तर एक गोळा घ्यायचा, तो या ओल्या कपड्यावर ठेवायचा, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि कडेकडेने हे धपाटं थापायचं. पाणी लावलं म्हणजे अगदी भराभर हे मोठं होतं. तर असं 4 बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचंय. मला तर लाटूनच जास्त सोपं वाटतं, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता इथे हे थापून झालेलं आहे. मध्ये मी छिद्र करून घेतलेत, म्हणजे आतपर्यंत हे छान भाजल्या जातं, कच्चं राहत नाही. लगेच भाजून घेऊया. तव्याला आधी थोडंसं आपण तेल लावून घेऊया, म्हणजे धपाटे छान तयार होतात आणि व्यवस्थित भाजले जातात. हे जे आपण लाटून घेतलं होतं ते आधी घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. वरून थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटून घ्यायचंय आणि आता यावर तेल सोडूया. छान व्यवस्थित सगळीकडे तेल पसरून घ्यायचंय आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचंय. दोन्ही बाजूने असं छान दाबून भाजायचंय. तर एकदम मस्त असा रंग आलाय, व्यवस्थित भाजल्या गेलंय. काढून घेऊया. तर आता आपण जे थापून घेतलं होतं ते पण भाजून घेऊया. तर कपड्याची बाजू वर ठेवायची आणि अलगद हाताने हा कपडा ओढून घ्यायचा. गॅस मीडियमवर ठेवायचा आणि खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं की मग पलटून घ्यायचंय. तर आपण हाताने थापल्यामुळे याला हाताचे असे वळण येतात.
दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावून उलटसुलट करून आता हे दुसरं पण मी भाजून घेतलंय. अशाच पद्धतीने आता सगळे धपाटे बनवून घ्यायचेत. तुम्ही जसं जमतं म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते लाटून थापून तशी करू शकता. तर असे हे धपाटे तुम्ही गरमागरम खा किंवा दुसऱ्या दिवशी खा, खायला एकदम मस्त लागतात. दही घातलेलं असलं तरी दुसऱ्या दिवशीपर्यंत आरामात टिकतात. सोबत मी लोणी, शेंगदाण्याची चटणी आणि लसूण लाल मिरचीचा ठेचा पण करून घेतलाय. हा ढोकळा तुम्ही पाहू शकता किती मस्त लुसलुशीत व जाळीदार झालाय. खायला पण तेवढाच खमंग व टेस्टी लागतो. आणि आज आपण यासोबत खास ढोकळ्याची चटणीसुद्धा बनवतोय. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हा रव्याचा ढोकळा करण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतला आहे. तर शक्यतो रवा बारीकच घ्या. 2 टेबलस्पून यामध्ये बेसन घातलंय. बेसन घातल्यामुळे हा खायला खूप खमंग लागतो. 1 चमचा मीठ घालायचंय आणि सगळे कोरडे जिन्नस आता मिक्स करून घेऊया. इथे मी आता 1 कप दही घेतलं आहे, तर ते पण यामध्ये घालूया. दह्यामुळे बाइंडिंग छान येतं आणि खायला पण ढोकळा छान लागतो. तर सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं मिक्स करून झालं की आता पाणी घालून हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी अर्धा कपच पाणी घातलंय, जसं लागेल तसं घालायचंय, कारण काही रवा जास्त पाणी पितो, तर रव्याला जसं पाणी लागणार आहे तसं आपण घालूया. अर्धा कप पाणी घातल्यानंतर फेटून घ्यायचंय. तर हे पीठ आणखी घट्ट आहे, तर थोडंसं म्हणजे पाव कप आणखी पाणी घालूया. परत मी सगळं मिक्स करून घेतलंय. तर असं पीठ आता तयार झालेलं आहे. हे असंच आता 20 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा छान फुलून येईल. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये ढोकळा स्टीम करून घेणार आहोत त्या प्लेटला तेलाने ग्रीस करून घेऊया. ही तयारी आधीच करून ठेवायची आहे. आता पीठ भिजून पण 20 मिनिट झाली आहेत. तुम्हाला जर हे पीठ घट्ट वाटलं तर यामध्ये थोडं पाणी तुम्ही घालू शकता. तर मी थोडंसं पाणी घातलंय आणि छान याला फेटून घ्यायचंय. जितकं जास्त आपण याला फेटून घेऊ तितका ढोकळा छान हलका तयार होतो. तर एकदम मस्त असं पीठ फुलून आलंय. पाव चमचा यामध्ये आता हळद घालायची आहे, अर्धा चमचा साखर आणि इथे मी आता 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेऊन खलबत्त्यात छान बारीक कुटून घेतलंय. 2 चिमूट हिंग घालूया आणि 1 चमचा तेल घालायचंय आणि हे सगळं आता चांगलं फेटून घेऊया. तर मस्त असं या पिठाचा रंग दिसतोय.
मी आधी सांगितल्याप्रमाणे जितकं आपण याला फेटून घेऊ तितका ढोकळा छान तयार होतो, त्याला जाळी छान पडते. आता 1 चमचा इनो घालूया आणि ॲक्टिवेट करण्यासाठी मी 1 चमचाच पाणी घातलं आहे. लगेच याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे आणि जास्त पण फेटायची गरज नाही, फक्त हे इनो पिठामध्ये मिक्स होईपर्यंतच फेटायचं आहे. आणि लगेच आता या ग्रीस केलेल्या तेलाच्या प्लेटमध्ये ओतूया. थोडंसं या प्लेटला असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं आहे. पाणी पण मी इडली स्टीमरमध्ये आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर छान आता याला उकळी आलेली आहे. ही तयारी पण आधीच करून ठेवायची, म्हणजे ढोकळ्याच्या प्लेटमध्ये आपण पीठ घातल्यानंतर लगेच प्लेट आपल्याला यामध्ये ठेवता येते आणि ढोकळा मग छान फुलून येतो. पाणी जर गरम नसेल तर मग ढोकळा व्यवस्थित फुगत नाही. आता प्लेट मी यामध्ये ठेवलेली आहे. वरून थोडंसं मी लाल तिखट घातलंय, म्हणजे दिसायला हा खूप छान दिसतो. आता यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 15 मिनिट आपण हा स्टीम करून घेऊया. ढोकळा स्टीम होतोय तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. मूठभर मी कोथिंबीर घेतली आहे, 14 ते 15 पुदिन्याची पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, छोटासा आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठे चमचे शेव घातली आहे. शेवच्या ऐवजी तुम्ही फुटाणे किंवा शेंगदाणे सुद्धा घालू शकता. पाव चमचा काळं मीठ आणि अगदी थोडंसं साधं मीठ पण घालायचं आहे. आणि आता पाणी घालून ही चटणी अगदी बारीक मिक्सरमधून फिरून घेऊया. तर इथे मी चटणी फिरून घेतली आहे. ही चटणी आपल्याला फार घट्ट ठेवायची नाही, अशी पातळच बनवायची आहे. तर आता एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. आता 15 मिनिट पण झाली आहेत. ढोकळा आपला स्टीम झालाय का ते पाहूया. तर एखादी सुरी घालून पाहायची. सुरी एकदम साफ निघाली आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि ही प्लेट खाली काढून एका स्टँडवर ठेवूया, म्हणजे हा ढोकळा अगदी पटकन थंड होतो. आता ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण यावरून घालण्यासाठी एक फोडणी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी पण तडतडायला सुरुवात झाली की 2 हिरव्या मिरच्या मी मधून कट करून घेतल्या आहेत त्या घालूया. थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा तीळ घातले आहेत. तर तीळ घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण हे तीळ जास्त वेळ जर गॅसवर ठेवले तर मग जळण्याची शक्यता असते. आता आपली फोडणी तयार आहे.
ढोकळा पण थंड झालेला आहे, तर याला कट करून घेऊया. आधी मधून कट करून घ्यायचं. तर आज मी हा ढोकळा त्रिकोणी आकारात म्हणजे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. असे ट्रायंगल शेपमध्ये केले की दिसायला खूप छान दिसतात आणि अगदी 2 खाल्ले तरी नाश्त्यासाठी पोटभरीचे होतात. आता यावरून ही तयार फोडणी घालूया. सगळीकडे चमच्याने ही पसरून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. तर मस्त आपला जाळीदार मऊ लुसलुशीत रवा व बेसनाचा ढोकळा तयार आहे. खूप टेस्टी खमंग लागतो खायला. याची जाळी तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त दिसतीये आणि कापसासारखा मऊसूत झालेला आहे. आज आपण अगदी मऊसूत अशी dudhachi dashmi बनवतोय. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अगदी झटपट बनवता येते. शिवाय 2 ते 3 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. dudhachi dashmi करण्यासाठी इथे मी 1 वाटी दूध घेतलंय. तर हे दूध मी गरम करून कोमट करून घेतलं आहे. तर दूध फार गरम घ्यायचं नाही, कोमट दूध असलं म्हणजे गूळ घातल्यानंतर हे दूध फाटत नाही. आता 1 वाटीला थोडासा कमी म्हणजे पाऊण वाटी गूळ घातलाय. हा गूळ जर तुम्ही किसून घेतला तर अगदी पटकन विरघळतो किंवा मिक्सरमधून सुद्धा तुम्ही याला फिरून घेऊ शकता. आता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे, छान असं मिश्रण तयार झालंय. अर्धा चमचा वेलची पूड घालूया. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये सुंठ पावडर, बडीसोपची पावडर किंवा अगदी तीळसुद्धा घालू शकता. एका भांड्यामध्ये आता 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि 2 चमचे यामध्ये आता तुपाचं मोहन घालूया. तर तूप फार मी कडकडीत गरम केलेलं नाही, थोडंसं पातळ करून घेतलंय किंवा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. सगळ्या पिठाला हे छान तूप लावून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता जे आपण दूध आणि गुळाचं मिश्रण तयार करून घेतलंय ते घालून पीठ भिजवून घेऊया. तर गाळणीने हे मी मिश्रण गाळून घेतेय, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. आणि या दुधाच्या मिश्रणात आता जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं आपल्याला घालायचं आहे. तर पीठ मी इथे भिजवून घेतलंय, छान असा गोळा तयार झालाय. शेवटी थोडंसं तूप लावून परत सगळं व्यवस्थित मळून घ्यायचंय, म्हणजे याचा चिकटपणा कमी होतो. आणि हे पीठ आता असंच आपण एक 20 मिनिट झाकून ठेवूया. छान मुरलं म्हणजे मग दशम्या छान होतात. साधारण आता 20 मिनिट झाली आहेत, पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे.
पोळपाटावर घेऊन परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे करून घ्यायचेत. आणि एक गोळा घेऊन आता हातावर चांगला मळून घ्यायचा आहे. वरून लावण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेतलं आहे, थोडंसं सुरुवातीला लावून घ्यायचं आणि आपण पोळी लाटून घेतो किंवा चपाती लाटून घेतो त्याप्रमाणेच थोडंसं आधी लाटून घ्यायचं आणि मग यावरून तूप लावायचं आहे. थोडंसं पीठ पण भुरभुरूया, म्हणजे याला लेयर्स छान येतात आणि ही dashmi एकदम मऊसूत तयार होते. घडीच्या पोळीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं, परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि आता लाटून घेऊया. तर इथे मी आता ही dashmi लाटून घेतली आहे. फार पातळ किंवा फार जाड ठेवलेली नाही, अशा पद्धतीने लाटून घेतली आहे. आणखी एक आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. तर थोडं पीठ लावायचं, थोडीशी पुरीप्रमाणे लाटून घ्यायची, नंतर तूप लावायचं, थोडं गव्हाचं पीठ घालायचं, फोल्ड करून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायची. तर सध्यापुरत्या मी 2 लाटून घेतल्या आहेत. तवा पण छान गरम झालेला आहे, त्यावर ही dashmi घालायची. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची, फार कमी ठेवायची नाही. खालच्या बाजूने थोडीशी भाजून झाली की मग पलटून घेऊया आणि वरून तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूने गरजेप्रमाणे तूप लावून घ्यायचं. तर मस्त अशी फुगली आहे. आपण यामध्ये गूळ घातलाय तरीसुद्धा मस्त फुगली आहे. ही dashmi फुगली की छान मऊसूत राहते, अजिबात कडक होत नाही. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाली की काढून घेऊया. तर सुरेख असा याला रंग आलाय, दिसायला खूप छान दिसतीये. व्यवस्थित अशी फोल्ड होतीये, म्हणजेच ही मऊसूत झालेली आहे. तर अशी गरमागरम dashmi तुम्ही सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता, डब्यात मुलांना देऊ शकता, खायला एकदम मस्त लागते. दुसरी dashmi पण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. तव्यावर घातल्यानंतर गॅस मोठा करायचा. अर्धा मिनिट खालच्या बाजूने भाजून झाली की पलटून घ्यायची. नंतर थोडीशी फुगायला सुरुवात झाली की तूप लावायचं आणि दोन्ही बाजूने तूप लावून छान भाजून झाली की मग काढून घ्यायची. तर ही पण थोडी फुगलेली आहे. तर अशा दशम्या गरमागरम खायला पण छान लागतात किंवा अगदी थंड झाल्या तरीसुद्धा 2 ते 3 दिवस ठेवून तुम्ही खाऊ शकता. प्रवासात घेऊन गेलात तर आरामात 2 ते 3 दिवस टिकतात. नुसत्या खायला पण छान लागतात किंवा शेंगदाण्याची चटणी, लिंबाचं लोणचं असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. तर एकदम नरम झालेली आहे, एका हाताने सुद्धा सहज तुटतीये.
तर या चारही रेसिपीज खायला खूप खमंग टेस्टी लागतात, तर अवश्य बनवा आणि कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.